महाराष्ट्राची पर्यटन राजधानी तसेच 52 दरवाजाचे शहर म्हणून छत्रपती संभाजीनगरला ओळखलं जातं. लहान असताना शाळेची शैक्षणिक सहल छत्रपती संभाजीनगरला गेली होती आणि आता तब्बल 15 वर्षांनी परत योग जुळून आला. मी संभाजीनगरला 3 दिवस मुक्काम केला आणि बरेच प्लेस एक्सप्लोअर केली. या व्हिडिओमधनं मी तुम्हाला संपूर्ण ट्रॅव्हल एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. संभाजीनगरमध्ये पाहण्यासारखी ठिकाणे, संभाजीनगरला कसे पोचायचे, संभाजीनगरमध्ये कुठे राहायचे, संभाजीनगरमध्ये खाण्याची ठिकाणे, संभाजीनगरचे एकूण सहलीचे बजेट किती, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पहाटेचे 5 वाजलेत आणि आम्ही पुण्याच्या छत्रपती शिवाजीनगर बसस्टँडला निघालो. संभाजीनगर जाण्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे MSRTC बस. तसं तुम्ही रेल्वेने पण जाऊ शकता, बट मी MSRTC बसचा ऑप्शन निवडला. तुम्ही MSRTC government साईटवरनं आधीच तिकीट बुक करू शकता किंवा बसस्टँडला येऊन पण करू शकता. आम्ही आमचा प्रवास बहुचर्चित इलेक्ट्रिक शिवाईने केला, जो एकदम आरामदायी होता. आम्ही आमचा मुक्काम टुरिस्ट होम या हॉटेलला केला. हे हॉटेल रेल्वे स्टेशन आणि सेंट्रल बस स्टँडवरनं साधारणतः 2 किलोमीटर अंतरावर आहे. हॉटेल उत्तम आहे. AC non AC दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत. इथलं जेवण मला ॲव्हरेज वाटलं, सो दुसरं ऑप्शन तुम्ही नक्कीच निवडू शकता. दौलताबाद किल्ला. आमच्या ट्रिपची सुरुवात आम्ही दौलताबाद किल्ल्यापासून केली. महाराष्ट्राच्या 7 आश्चर्यापैकी दौलताबादचा किल्ला हे एक आश्चर्य आहे. येथे पोहोचण्यासाठी तुम्ही सेंट्रल बस स्टँडवरनं बस घेऊ शकता. भेट देण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत आहे. 25 रुपयाचं तिकीट तुम्हाला इथे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अवेलेबल आहेत. यादव वंशामधील पाचवा राजा भिल्लम्मा याने हा किल्ला इसवी सन 1187 मध्ये बांधला. चांद मिनार, चिनी महाल, बारादरी, सरस्वती बावडी या किल्ल्यांमधील मुख्य वास्तू आहे. दौलताबाद किल्ल्यावर अनेक मंदिरे पण तुम्हाला बघायला मिळतील. त्यात भारत माता मंदिर सर्वाधिक लक्षवेधी आहे, कारण या मंदिराचा परिचय अतिशय भव्य आहे. दौलताबाद किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत हा किल्ला युद्ध करून किंवा सैनिक बळावर कुणालाही जिंकता आला नाही. त्यामुळे हा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्यच राहिला. या किल्ल्यावरील वाटा आणि पायऱ्या अतिशय वळणदार बनवल्या आहे, ज्या शत्रूंच्या हालचाली कमी करण्याच्या हेतूने केल्या गेल्या असाव्यात. या किल्ल्यावर जाण्याचा मुख्य मार्ग म्हणजे एक पूल आहे, जो आज लोखंडाचा बनवला आहे, पण त्या काळी तो चामड्याचा असायचा, जो शत्रू आल्यावर खाली ओढायचा, म्हणजे शत्रू खाली पडायचे आणि मगरी त्यांना खाऊन घ्यायचे, असे इतिहासकार सांगतात.
बीबी का मकबरा. दौलताबाद फोर्टपासनं ओला ऑटो किंवा शेअरिंग ऑटोने तुम्ही बीबी का मकबराला पोहोचू शकता. भेट देण्याची वेळ सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत. 25 रुपयाचं तिकीट ऑनलाईन अवेलेबल आहे. हा ताजमहल नसून त्याची प्रतिकृती आहे, जी बीबी का मकबरा म्हणून ओळखली जाते. ही प्रतिकृती 1668मध्ये औरंगजेबच्या मुलाने त्याच्या आईच्या स्मरणार्थ बांधली होती. ताजमहल संगमरवरी आणि मौल्यवान दगडापासून, तर बीबी का मकबरा हा संगमरवरी आणि प्लास्टरपासून बनवला आहे. इथे भेट देण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सूर्यास्ताच्या आधी, जेणेकरून तुम्ही स्मारकावरील सुंदर प्रकाशाचा आनंद घेऊ शकता. अजंता केव्ज. दुसऱ्या दिवशी आम्ही अजिंठा केव्जला भेट दिली. अजंठा लेणी संभाजीनगरपासून 100 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाण्यासाठी बरेच ऑप्शन आहे, बट आम्ही MSRT बसचा ऑप्शन निवडला. बस तुम्हाला सेंट्रल बस स्टँडवरनं मिळेल. पोचायला जवळपास 2.5 तास लागेल. अजिंठा लेणीचा परिसर खूप मोठा आहे, त्यामुळे इथे सकाळी येण्याचा प्रयत्न करा, म्हणजे संपूर्ण परिसर तुम्हाला आरामात बघता येईल. अजंठा लेणी येथे गौतम बुद्धाच्या जन्मापासून ते महापरिनिर्वाणपर्यंतच्या सर्व प्रवास सांगणाऱ्या भिंतीचित्रे व बुद्धांच्या दगडात कोरलेल्या भावमुद्रा तुम्हाला बघायला मिळतील. अजिंठा लेण्यांमध्ये बौद्ध आणि जैन पंथीयांनी उत्कृष्ट नक्षीकाम केले आहे, जे मानवी इतिहासातील कलेचा उत्कृष्ट काळ दर्शवते. यामुळे या लेण्या अगदी इतिहास काळापासून प्रसिद्ध आहे. वेरूळ लेणी. आमच्या ट्रिपच्या तिसरा आणि शेवटच्या दिवशी आम्ही वेरूळ लेणीला गेलो. वेरूळ लेणी अर्थातच एलोरा केव्स ही छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावरील वेरूळ गावातील जगप्रसिद्ध लेणी आहेत. वेरूळ लेणीला भेट देण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत. मंगळवारी ही लेणी बंद असते. प्रवेशासाठी 25 रुपयाचं तिकीट तुम्हाला द्यावं लागेल. इथे पण पोहोचण्यासाठी तुम्ही सेंट्रल बस स्टँडवरनं बस घेऊ शकता. एलोरा गुफा आपला बौद्ध धर्म, हिंदू धर्म आणि जैन धर्माच्या स्मारकासाठी जाणले जाते.
Ellora गुफा एक विश्व युनेस्कोच्या वारसामधील स्थळ आहे. जगातील सर्वात मोठे रॉक कट मंदिर अर्थातच कैलास मंदिर इथलं विशेष आकर्षण आहे. या मंदिराची निर्मिती ही आधी कळस मग पाया या तत्वावर केली गेली आहे. भारतातील सगळ्या लेणी या एकतर खालून वर नाहीतर डोंगर फोडून कोरलेल्या आहेत. मात्र कैलास मंदिराची निर्मिती अतिशय नियोजनबद्धपणे कळसापासून पायापर्यंत करण्यात आली आहे. सकाळी तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा असल्यास तर मी तुम्हाला दादा डोसा नावाचं हॉटेल रिकमेंड करेल. येथे तुम्ही डोसा, आलूपुरी, पोहे या सगळ्या गोष्टीवर ताव मारू शकता. आणि विशेष म्हणजे हे हॉटेल सेंट्रल बस स्टँडवरनं अगदी 100 मीटर अंतरावर आहे. वेळेच्या अभावामुळे काही प्रसिद्ध ठिकाणांना आम्ही भेट देऊ शकलो नाही, परंतु तुम्हाला वेळ मिळाल्यास तुम्ही नक्की भेट देऊ शकता. त्यातलं पहिलं ठिकाण म्हणजे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील 12वे आणि अंतिम ज्योतिर्लिंग आहे. भक्त घुष्माच्या विनंतीमुळे भगवान शिवशंकर येथे पावन झाले होते. हे मंदिर वेरूळ लेणीजवळ आहे, तर तुम्ही नक्कीच येथे भेट देऊ शकता. त्यानंतरचं ठिकाण आहे भद्रा मारुती मंदिर. भद्रा मारुती मंदिर हे प्रसिद्ध हिंदू धर्मीय हनुमान मंदिर आहे. येथील हनुमानाची मूर्ती शयनावस्थेतच आहे, त्यामुळे तुम्ही येथे पण नक्की भेट देऊ शकता. त्यानंतरचं ठिकाण आहे औरंगाबाद लेणी. ही लेणी बुद्ध लेणीसाठी प्रसिद्ध आहे, तर तुम्हाला वेळ मिळाल्यास इथे पण तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तर इथे संपतोय माझा छत्रपती संभाजीनगरचा ट्रॅव्हल ब्लॉग. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करायला विसरू नका. By that time keep travelling with Abhishree.